त्यांचे हे जरासा विषय हार्ड आहे यांचा, त्याच्यामुळे दाखवत नाही मी हे. त्याच्यामुळे
नराचं नावच अंधार आहे डायरेक्ट.
अंधार. अरे बाप,
स्वतः कबूतर हा चार साडेचार पाच पर्यंत बसलेला आहे.
अरे बापरे.
Nashikचा रिजवान बरोबर शरद होती तेव्हा नर साडेचार वाजेला बसलेला आहे हा.
हम्म. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Zakiii आणि Yash pigeon मध्ये. हा आपला Zakiii set. तर आपण आलो होतो मित्रांनो शिंद पळस गावामध्ये. फुल पावसाचं वातावरण आहे, तरी पण थोडंसं ओढलं होतं म्हणून नाही का, पावसाचं वातावरण नाही तरी पण व्हिडिओ म्हटलं घेऊ काढून नाही का, लय दिवसांचं चालू होतं त्याच्यामुळे नाही का.
यार फोन बंद कर करा.
या सर्व कबुतरांचं खोललंय.
टिपू भाई
टिपी बाई का कोणता कोणता टिपू बाई शिंद पळस शिंद या शिंद पळस शिंद शिंदे गावामध्ये नाही का टिपू असतात.
टिपू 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 भाई टिपू भाई.
नारायणगावला रस्ता जातो ना, त्या रस्त्याला त्यांचा अड्डा आहे नाही का. म्हणजे हा इकडून नारायणगावचा रस्ता जातो इकडं, इकडं तर पुढे चौफुली लागते तिथला आहे, तिथून इकडं मध्ये अड्डा आहे त्यांचा नाही का. हे आपले वन बंटी असतात. हा मित्रांनो, कवतडा तारीवर जाऊन बसले नाही का. हे बघा कशी हे बघा खोलल्या खोलल्या तारीवर. मित्रांनो हे आहे आपल्या अड्ड्याचे मालक. तर वाजता तुमचं पूर्ण नाव सांगा.
अजय जाधव,
आज दादा तुमचा पत्ता कसला इथला, म्हणजे शिंदेगावमधले.
शिंदेगाव.
आणि तुमचा नात किती जुना वाजता इथला?
हम्म, कम से कम सहा सात वर्ष झालं असेल तेव्हापासून.
सहा सात वर्ष. आणि शर्यती किती झाल्या काय तुमच्या?
हम्म, तीन चार झालेले.
तीन चार शर्यती. म्हणजे कुठं झाले, Nashikमध्ये झाले का बाहेर?
Nashikमध्ये झालेले.
Nashikमध्ये. आणि जी तार किती काय?
जितलेले होतं. एक एक हारलो शरद होतं संदीप बरोबर आणि बाकी सगळे जितलेले.
हा ना, तेव्हा ते एक जोडाचा शॉक दाखवत आहे. तर याचं हिस्ट्री सांगा वाजतात कशी काय?
हे आमचे बाळा भाऊ आहे गावातले, छोटा भाऊ आहे आपला.
हम्म हम्म हम्म
हे त्याच्याकडून आणलेले गिफ्ट आपल्याला जोडे. मग ते पण इथं शोक करतात आता.
गिफ्ट मध्ये का? हा का, म्हणजे सोबतच शॉकिंग मध्ये आता डायरेक्ट.
हो.
हे बघा कासनी पण आपण जो सिल्वर आदरे म्हणतो त्यांना पिल्यानी. हे उडवेल आहे का ब्रीडर आहे?
हो, नाही, यांची ब्रिडिंग उडते ना.
ब्रीडिंग का?
हो, त्यांचे बच्चे उडतात, तीन चार वाजेपर्यंत उडतात.
बच्चांचा रिझल्ट कसा काय यांचा? तीन चार वाजेपर्यंत उडताय बच्चांचे मित्रांनो. ओके, खाना सोडता त्यांना हे सन्नाटा आहे. ओके, तर बघा बसतात ते.
ही Nashik ची कासनी कबूतर,
हम्म, Nashik चे सिल्वर गाजरे. तर बा मित्रांनो, त्यांचे कबुतरांचा आपण शॉक करू. तर म्हणते भाई, कोणचं कबूतर आता?
मोठा घार शेवरा आहे,
मोठा घाट शवरा यांचा राजस्थानी कबूतर मधला आहे.
राजस्थानी कबूतर आहे.
हे बघा त्याच्या त्याच्या किती शर्ती होईल तुमच्या?
याच्या दोन शर्ती झाल्या, दोन दोन दोन्ही वेळेस दोन अडीच नंतर बसले. याला जास्त उडण देत नाही आपण.
त्याचे डोळे लय भारी आहे. हम्म, मस्त. पंख दाखवा त्याचे खोलून. हे बघा मित्रांनो, कसं कबूतर आहे. आता ब्रिडिंगला टाकलाय बघा.
हो, ब्रिडिंगला.
ओके, हे बघा. तर नेक्स्ट कबूतर त्यांचा हा कोणचा आहे?
ही कॅडबरी लाल,
कॅडबरी लाल. हे बघा कशी परबीर त्याची. आगचा शॉक दाखवा हिच्या कॅडबरीची. हिच्या किती शर्ती होईल काय?
हे आत्ताचा पट्टा आहे.
नवीन पट्टा आहे काय या सीझनचा आहे म्हणजे हा. हिच्या खाना द्या सोडून फक्त असं. आणि हे बघा, एकच खेळातले म्हणजे एकाच लाईन मधले लावले तुम्ही डायरेक्ट भाऊ बहिणीचा.
एकच काय घातले दोन्ही भाऊ बहीण आहे. हो,
हे बघा कसा कबूतर आहे. ओके, हे बघा मादी. हे बघा
मोठा लाल मोर आहे.
मोठा लाल मोरा यांचा. हे त्याची आग बघा कशी. हे त्याचे पंख. ह्याच्या किती शर्ती काय?
याच्या एक शर्तीला नमूद होता.
हम्म.
एकच शर्तीत, पहिल्याच शर्तीला पाच साडेपाचला बसलेला आहे हा. काहीतरी पाच वाजून काहीतरी मिनिटांनी बसली.
अरे बापरे, पहिल्याच शर्तीत पाचला बसले. म्हणजे घरचा पट्टा होता आपण कडून हे करेल नाही ना?
हा पट्टा होता आपला, याचा बाप होता पहिले जुना आपल्याकडे.
हा का? म्हणजे घरच्याच खेळांमधला बघा मित्रांनो, पहिल्या शर्तीमध्ये साडेपाचला बसेल.
आता त्याचं उडण बंद आहे सध्या.
हम्म.
ब्रिडिंगला टाकलं. त्याचे बच्चे पण तोच टाइम चार साडेचार पाच पर्यंत बसतात. उन्हाळ्यात पण तेच उडतं ते.
अरे बापरे, उन्हाळ्यामधला पण तोच रेकॉर्ड आहे त्यांचा. ओके.
झिरो गाडीची ते नंतर घरून पारा झाले, जोडा निघाला.
हम्म.
एकमेकीला उडून गेली ती नंतर. रिजवान बरोबर जेव्हा शरद झाली ना तुला मोठा नर.
हे बघा त्याचे डोळे मस्त आहे ना. म्हणजे आई मोठे आहे का पठ्ठ्यांमध्ये अजून?
हे पट्टे आणलेले होते आपण इलाहाबाद वरनं.
हम्म. इलाहाबादी.
हो,
त्याच्या जोडे पकडव जक्की जोडे. ही त्याची मादी.
मादी त्याची.
ही दिशा इलाहाबादी. कसा रिझल्ट यांचा मग काय?
हे एकच शर्तीला आता जवळजवळ धरून परवा झाले एक वर्षापूर्वी. Nashik चा रिजवान बरोबर शरद होती तेव्हा नर साडेचार वाजेला बसलेला आणि मादी दुसऱ्या दिवशी बसली होती.
हम्म. अरे बापरे, म्हणजे डायरेक्ट रात्री नाईट मारली ती.
रिज्जे रिज्जे बोला ते.
बघा जोडा.
ओके. हे बघा मित्रांनो, Nashikचा रिजवान त्याला नमूद केला होता, त्याला जरा घटवले त्याचे कबूतर, इलाहाबादहून आणलेले होते त्यांनी नाही का. कशी क्वालिटी बघा. कोणचा म्हणते भाई?
हा शिकरा कबूतर आहे जुना आपला.
शिकरा. आमच्याकडे पण सेम असाच आहे बरं शिकरा भाई, <laughs> असाच आहे दिसायला.
या दोन्ही दोन्ही शर्तींमध्ये
हम्म बोला ना बोला.
पाच वाजेनंतरच बसेल हा. ऑन रेकॉर्ड असं काही नाही फेका.
नाही नाही आपण नाही, आपण व्हिडिओ पण तशीच बनवतो ना भाई. <laughs> म्हणजे कोण शर्ट द्यायची काही?
याची पहिली पंचवटीत शर्यत होती वागडीमध्ये, त्यावेळेला पाच वाजेला बसलेला होता.
हा हम्म
यावेळी पण पाचलाच बसलेला आहे.
ना नाही भाई, पब्लिकला नाव सांगितलं का मग पब्लिक बरोबर समजून जाते नाही का.
ज्यांच्या सोबत शरद झाली त्यांना पण विचारू शकता आपण, डायरेक्ट समोर घेऊन बोलू शकतो, असं काही नाही.
हा तेच ना, त्यांनाच विचारू शकता नाही आपण असं काही दाखवत नाही, फक्त सांगायला नाही का भाई याच्यासोबत एवढं शरत मारेली नाही का. कबुतराचं भाई तेवढं दिसतं ना रुबाब मग कसं आहे. हे बघा मित्रांनो, टायमिंग तोंडाने सांगण्यापेक्षा समोरच्या ज्याच्यासोबत झालेली आहे त्याला विचारल्यापेक्षा तेच ना मग तेच ना मग त्याच्यामुळे आपण डायरेक्ट ज्याच्यासोबत शरत झाली ना त्याचंच सांगतो नाही का याच्यासोबत शरत झालेली काय, म्हणजे कोणाला वाटायला नको की हे खोटं बोलतं नाही का असं.
हा विचार डायरेक्ट ऑन रेकॉर्ड आहे आपल्याकडे.
आता कशी बाहेरची पण आपल्याला पब्लिक पाहते, Nashikची पण पब्लिक पाहते, त्यांना समज समजतच नाही का भाई कसं काय काय. हा कोणचा आता?
हा आपला मोठा ब्रीडर अंजिरा कबूतर.
हम्म अंजिरा. हे डोळे मित्रांनो याचे मस्त.
होय,
थोडा जुना कबूतर आहे भाई, तोंड पाह त्याचं. याच्या किती शर्ती व्हायले पहिले?
याच्या शर्दी शर्दींना उडवायची त्याची गरजच पडली नाही. त्याच्या बच्चेने त्याची आठवणच कधी काढून दिली नाही.
अरे म्हणजे एवढा तगडा उडणार आहे नडग्यांमध्ये. याचे किती बच्चे आता आपल्याकडं?
ते पाच सहा असतील मोठे सर्व जडी म्हणून तयार झालेले, नर माझे निघालेले आहे, शर्दीत पण उडलेले, त्याचं पण दाखवतो मी.
पाच सहा बच्चे ना. हा ना. बघ हे बाई तिची मादी, या यांचे बच्चे उडले बा मादी बा कशी. ही कोणाकोण आणली म्हटलं तुम्ही?
हे आपले एक मित्र आहे त्यांच्याकडून आणले, नाव नाही सांगतो त्यांचं आता.
माहिती नसे.
हा ते ओळखणारे ओळखून घेतील, असे कबूतर कोणाकडे असते त्याच्यामुळे बोलू शकत नाही आता.
हा तेच ना, त्यांच्यामुळं. हा मग मित्रांनो बघ कबूतर बघून घ्या कशी असतं आणि यांचं नाव काय समजून जाईल लगेच नाही का बा. मस्त. यांचे बच्चे दाखवतो थोडे. हे बघ, ही मादी, हे बघ कशी दिसती मादी, समजणाऱ्यांना समजून झाली खेळा कोणत्या खेळांमधले नाही का. Nashik रोडचेच ते आपले. बघा मित्रांनो, हे त्याचे बच्चे नाही का जोड्याचे. हे बघा, हे अंजिरे अंजिरे टाईप मध्ये निघाले नाही, नळीवन पण निघताय आणि खालचे पण बघताय. ही त्यांची आई. हे बघा कसे त्यांचे खेळांचे उडत्या टावर, आणि म्हणून आपण लांबून शॉक करून दाखवत नाही, कारण की काय या सीझनला उडेली आहे आणि थोडेसे नमूद पण दोन तीन वेळा होईल, त्याच्यामुळे दाखवायचे नाही आपल्याला. फक्त त्यांचे किती भाऊ बहीण आहे हे दाखवतो नाही का आपण.
संबलवाला म्हणजे सं संबल सध्याला ट्रेंड चालू आहे ना इलाहाबादी.
इलाहाबादी.
Nashikचा पण जुना कबूतर आहे का आपण?
हो, जुना कबूतर आहे, ब्रीडर, बच्चे काढतो ते.
ब्रीडर. हे बघा कसा मित्रांनो कबूतर. तुमचं बंटी होई
हे आपलं बच्चे काढणार का आडू मोठा?
काळडुबाजांचा खेळ म्हणजे याची शर्ती होईल काही नाही पहिले?
नाही नाही, उडवत नाही त्याला, म्हणजे पट्टी उडवतो.
हा ना. पट्ट्यांचा कसा रिझल्ट आहे काय नमूद होत आहे म्हणजे काय?
चांगली उडवतो, एक एक दीड वाजेपर्यंत. हो,
हे बघा मित्रांनो कशी कशी बाजू खोलून दाखवा. हे बघा मित्रांनो Nashikचे काळे डोबाज पण उडत आहे भाई. काय पब्लिक बोलते हे शोपीस असतं, पण शोपीस नाही भाई, काय शोपीस ठेवत नाही तर कोणी.
शोपीस नाही, शोपीस नाही, उडणार
हे बघा कसे पुरे काल्याचे मस्त. हे बघा कबूतर. हे बघा दुसरा त्यांचा डुबाज मधले इस्पिक डुबाज. हे बघा काल्याचे. हे बघा कसे कबूतर आहे. त्यांचा कसा रिझल्ट आहे भाई?
नाही. उडता चांगले, यांचे बच्चे पण चांगले उडत्या, पण ते जरा थोडेसे उडवायला हा मन होत नाही त्यांचं, त्याच्यामुळे उडू शकत नाही.
<laughs> ना ना एवढे खूपसूरत आहे ते कोणी देणार नाही पकडल्यावर भाई. आणि उडत्या त्यांचे बच्चे तर मग काय टेन्शन नाही. खा आपल्याकडे खा नाही आपल्याकडे तर मेन ब्रीडर आपल्याकडे आहे, मग टेन्शन नाही आहे. बघा असं खूपसूरत एकदम नाही का.
असे खालीच बघायला चांगलं वाटतं.
हम्म खरं थांबत नाही त्याच्यामुळे नाही का ते. हे बघा हे बघा कसं ब्रीडर. हे कोणचे?
हे कलदुमे कबूतर इलाहाबादवाले
इलाहाबादीचे. इलाहाबादीचा रिझल्ट बी आहे का म्हणजे आपल्या इथं?
शंभर टक्के.
आपल्या इथं ते आपल्या इथं म्हणजे नाही का म्हणता गावठींला क्रॉस मारलेले चांगले उडत्या आहे का तसा रिझल्ट?
ते स्वतः पण उडतं आणि क्रॉस केल्यावर अजूनच
टायमिंग वाढून जाते त्यांची. यांचे कसे रिझल्ट वाटले काय आप आपल्या इथं?
त्यांचे सर्व बच्चे उडलेले आपल्याकडे. हे स्वतः पण उडवलेले कबूतर आहे आपण.
हा ना. हा नर्ट आहे.
हा कबूतर स्वतः स्वतः कबूतर हा चार साडेचार पाच पर्यंत बसलेला आहे.
अरे बापरे. इलाहाबादी. तेव्हा मित्रांनो इलाहाबादीचा पण चांगला रिझल्ट आहे आपल्या तसे बॉर्डरवाल्यांचा म्हणतात तसं इलाहाबादीचा पण चांगला रिझल्ट आहे नाही का. हे बघ.
आपले काय पाच पाच दहा दहा शर्ती झाले नाही, त्याच्यामुळे एवढं ऑन रेकॉर्ड सगळं सांगू शकत नाही.
<laughs> तेच नाही जे जे आठवतं भाई ते नाही का बा. कसा कबूतर एकदम दिसायला खूपसूरत आहे. ललदुमेन मध्ये दिसतो थोडा नाही का. ही तिची मादी दाखवतो आता. हे बघ, ही तिची मादी आहे ललदुम. ही प्युअर ललदुमी बा, गोल्डन दुमी ललदुमी.
गोल्डन दुमी ही घरची पट्टी आहे आपली.
हा ना. ही सण त्याचा जोडा लावेले.
हिचा हिची हिचा आई पण आहे आपल्याकडे, बाप पण आहे. आपला एक मित्र आहे, त्याला गोल्डन तुम्ही आवडता, त्याच्याकडे बच्चा काढायला दिलेले.
हम्म हम्म. हा, मित्रांनो कसे एकदम खूपसूरत पण आहे आणि उडान पण आहे मस्त.
याला आपण अं, गावरान क्रॉस मारले की नाही यांना काही?
हे कबूतर आहे ना, मुंबईमध्ये आपला एक मित्र आहे, मित्र म्हणजे भाऊच आहे तो आपला मोठा भाऊ, त्यांनी एक गोल्डन दुमा पाठवलं होतं आपल्याला.
हा हा हम्म
प्रत्येक शर्यतीला आपल्याला दरवर्षी जर कबूतरची शर्यत राहते ना आपल्या Nashikमध्ये, तो मुंबईवरून कबूतर पाठवतो उडवायला.
हा हा हम्म
त्यात त्यांनी एक गोल्डन दुमा पाठवला होता, त्याची पट्टी निघालेली आहे, त्याचा रिझल्ट चांगला आहे. ही पण आमच्याकडे उडलेली आहे.
हम्म हम्म
हिला त्या शर्यतीला जेव्हा म्हणजे सोडून तयार झालेली होती नवी यंग पट्टी,
हा हा
त्यावेळेस तिला उडवलं होतं. काहीतरी बारा वाजून काहीतरी मिनिटांनी बसली होती. म्हणजे तिला आपण म्हणजे साईड नव्वद कबूतर उडवतो ना, त्यात उडवलेली.
हम्म हा हा
हिला जास्त उडण नव्हतं दिलं आपण,
नंतर मग दोन तीन वर्षानंतर खुल्ली असतात चांगली.
हा उडवलंच नाही नंतर तिला. पण बच्चांना जर जोडा चांगला लागला मग तिला हा नर लावल्यानंतर बच्चांचा रिझल्ट पण चांगला आला.
हा हम्म म्हणून मग जोडा डायरेक्ट बिल्डिंगला टाकून दिला तुम्ही याला. जोडा सेट झाला म्हणजे टाइम नाही चांगला.
यांची पट्टी नरावरतीच जात आहे.
हा हा बुरके तुम्ही मस्त. ओके. हे बघा जोडा कसा आहे मित्रांनो, इलाहाबादींमधली भरपूर चालतंय म्हणजे आपले नाही का बॉर्डरवाले, इलाहाबादीवाले. बघू नेक्स्ट वाले.
चित्ता म्हणून मोठा कबूतर आहे आपला लालची ना,
याचं नाव चित्ता म्हणताय, पण लाल चिन्हांमध्ये आहे बघा मित्रांनो. कसा कबूतर एकदम हुंकार, लाल चित्ता. लाल चित्ता नाव आहे म्हणजे तसं त्याचं हिस्ट्री पण तशीच असेल त्याची.
त्याला चित्ता मी का म्हणतो किंवा आम्ही का म्हणतो हे तुम्ही आता त्याला खाली सोडलं ना, स्टँडिंग मध्ये तुमच्या लक्षात येईल त्याला चित्ता नाव का बरं ठेवलंय.
हा हा हम्म हम्म
त्याच्या बच्चांचा रिझल्ट म्हणजे आता उन्हाळ्यात जे लास्ट टाइम Nashik फेस्टिवल उडलं होतं त्यामध्ये याची एक पट्टी होती, ती एक वाजून काहीतरी मिनिटांनी बसली होती, एकदम झिरो कली हा, लास्ट तिची बच्ची होता, ते पण ऑन रेकॉर्ड आहे, सर्वांना माहिती आहे.
हा अरे बापरे. <laughs> तिची बच्चे खतरनाक. तरी म्हणजे त्याचे आग बघा कशी. ओके, त्याला मादी कोणची
आणि आता त्याची एक त्याचीच ती पट्टी आता वरती आहे, दाखवल्या बसली का?
आता वरती उडती निली निली
नाही, लाल आहे, लाल.
लाल
स्टँडिंग
स्टँडिंग पा चित्ता कबूतर. Nashikमध्ये पण भाई गावरान कबुतरांना ये आपल्या घरचाच होता ना जुन्यांमधला.
हा
हे बघा आपल्या Nashikचे कबूतर पण भाई एकदम टॉप क्लास आहे. आता उन्हाळ्यामध्ये पण उडते आपले कबूतर नाही का. जोडा आहे का हा बा दुसरा त्यांचा जोडा
मोठा काळा मोरा.
काळा मोऱ्यांमध्ये. हे बघा कसा आहे कबूतर मस्त. ह्याचे किती शर्ती होईल काही?
याच्या पहिली शर्यत होती आपली, तेव्हा लहान पट्टा होता, ती शर्यत कॅन्सल झाली आपली काही कारणांमुळं.
हम्म हम्म
तेव्हा तीन साडेतीन वाजेपर्यंत बसायचा.
अरे बापरे.
त्यानंतर त्याला कचरीच ठेवलं, जोडा लावून दिली, बच्चे काढले, बच्चे संध्याकाळ संध्याकाळपर्यंत बसले.
नंतर बिल्डिंग लावून दिली. हे बघा खतरनाक एकदम. तिची मादी बघा, ही तिची मादी.
त्याची मादी
हिचा कसा रेकॉर्ड होता?
हिचं पण चांगलं रेकॉर्ड आहे.
हम्म
नंतर एका मित्राकडे याचे आईबाप होते, त्याच्याकडून हा जोडा बनवून घेतला आपण, त्यांचा चांगला रिझल्ट होता, त्याच्याकडे चांगले उडतं हे कबूतर.
हम्म. हा, त्यांचे आता त्यांचे बच्चे एकदम तुफान करू राहिले, चांगले उडू राहिले बच्चे. हे बघा, एकदम सेम टू सेम जोडा बसलाय. हे बघा, एकदम सेम टू सेम जोडा बसला एकदम नाही का, भारी. ओके मित्रांनो, कसा जोडा आहे, एकदम डिट्टो जोडा बसतो नाही का, दिसायला पण खूपसूरत वाटतं. अंड्यांवरती आहे. हे बघा, सर्व कबूतर खाली येतील बघा. कबूतर आहे ना खाली बोलवतोय, काही काही वरती जाऊन बसले ते. हे त्यांचे घरचे कलपटांमधले. हे बघा, हा नर आहे का? नाही, मादी.
मादी ही मादी आहे, हा नर आहे.
हा नाही बा नर. हे बघा, जुन्या खेळांमधला एकदम हा.
घरचे पट्टे आपले
किती वर्ष जुने असतील हे काही?
तीन तीन वर्षाचे. ही पट्टी आत्ताची आहे, दोन वर्ष झाले असेल हिला, नराला तीन साडेतीन वर्ष झाले असेल.
तीन तीन वर्षाचे. हम्म हम्म
त्यांचे आईबाप पण आहे आपल्याकडे.
हम्म. खेळा खेळाचे म्हणजे यांचा कसा होता काय शर्यती?
ही स्वतः उडता, ही
म्हणजे अजून पण उडतो?
मादी, हा मादी प्रत्येक शर्दीला ही नमूद राहते.
अरे बापरे, बच्चे पण काढत आणि उडता पण चांगले आहे अजून.
एक दीड एक दीड वाजेनंतर बस
Nashikच्या कबुतरांची खासियत ती की बच्चे पण काढतात सोबत आणि बारा महिने जोडा सोबत राहतो तरी उडायचा नाही का शर्यतीला. हे बघा, असा जोडा आहे, एक नंबर. हा नर टाकायचा आहे, मादी उडून गेली, नर टाकायचा. हम्म.
त्यांचे आईबाप आहे.
हे त्यांचे मोठे आहे, लाईक मोठ्यांमधलेचे. हे सगळे साधी आखमधले आहे. एक नंबर. लोक म्हणतील बाहेरचे कलरची बिलनचे नाही का बाई, पण आपल्या इथले गावरानी.
डोळे बघितल्यानंतर तेच बोलतील आता.
हम्म, तेच ना, डोळे बिळे पाहिले एवढं म्हणतील बॉर्डर बिर्डर वाले दिसते, पण भाई हम्म गावठी कबूतर मध्ये.
हे दाखवा ना, हे गावठी कबुतरांमध्ये पण येतात असे डोळे. जे आता काल हे कलपट दाखवले त्या कलपटांचे आईबाप आहे.
हम्म,
ही मादी स्वतः उडलेली आहे दोन्ही शर्तीमध्ये आपल्याकडे.
हे मस्त आहे. <laughs> अरे बापरे. तर म्हणते भाई, तुम्हाला गावरान कबूतर आणि बॉर्डर वाल्यांमधली काय आवडते मग? बाहेरचे कबूतर जातात सध्या लोक आता Nashikमध्ये मागवत आहे, तुमचं काय म्हणणं त्याच्या?
बॉर्डरवाले पण कबूतर आहे आपल्याकडं, पण बॉर्डरवाल्यांपेक्षा आता कोणाला काय रिझल्ट भेटला, कोणाला काय रिझल्ट भेटला ते ज्याचे ज्याचे त्याच्या कबूतरबाजीवरती अवलंबून आहे.
हम्म <laughs> हा नाही म्हणजे आता सध्या हम्म
आपण इलाहाबादी कबूतर आणले, इलाहाबादी उडवले, त्यांची ब्रिडिंग पण केली, क्रॉस ब्रिडिंग पण केली, त्यांचा रिझल्ट चांगला आहे.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामुळे आपल्याला इलाहाबादी कबूतर हंड्रेड पर्सेंट आवडतं.
हा ना, म्हणजे तुम्हाला इलाहाबादीमध्ये जास्त आहे.
कोणाला आता बॉर्डरवाले आवडतात, कोणाला इलाहाबादी आवडतात, कोणाला गावरान आवडतात, आता ज्याचं त्याचं शौक आहे, त्याच्यामुळे काय बोलू शकत नाही.
हम्म. नाही पण ते जास्त करून नवीन शौकीन आहे ना ते जास्त इलाहाबादी आपलं.
जे आपल्याला आपल्याकडं आपल्याकडं आता बॉर्डरवाले पण कबूतर आहे, गावठी कबूतर आहे आणि इलाहाबादी कबूतर आहे.
हम्म
पण सर्वात बेस्ट रिझल्ट जर कोणाचा असेल बाहेरच्या कबूतरामध्ये तर आम्हाला इलाहाबादींचा भेटला, त्याच्यामुळे आम्ही इलाहाबादी बोलवतो.
हम्म हम्म. हा,
आता मी तुम्हाला बॉर्डरवाले पण कबूतर दाखवतो.
त्यांचे. हम्म
आपल्याकडे नाही असं नाही आहे, त्यांचा पण रिझल्ट चांगला आहे, पण बॉर्डरवाल्या कबुतरांची घर वापसी चांगली नाही Nashikच्या मारामध्ये.
हम्म हा <laughs> हा
जे आहे रिअल ते आम्ही अनुभवलं, ते आम्ही बोलतोय.
हाँ, वो भाग भाग नहीं भाई, भाग जाते कबूतर.
हा ना.
बॉर्डर वाला कबूतर भाग जाता, मैंने खुद मेरे आंखों से देखे ले.
त्यांच्याकडं कबुतरांची त्या कबुतरांची उडान आहे संध्याकाळपर्यंत आहे, पण ते मार आपल्या
हम्म हम्म
उनको मार सहन होता.
Nashikचा मार कसा आहे, त्या माराला ते टिकती नाही.
हा मार मध्ये.
ज्यांच्याकडे टिकतील त्यांना वाटत टिकतील, पण आमच्याकडे नाही टिकले तर आम्ही नाहीच बोलतोय.
हम्म
नहीं भाई, पच्चीस कबूतर में से ना कम से कम पंद्रह कबूतर टिकते बॉर्डर वाले, बाकी सब भाग जाते.
हा हम्म ओके,
आहे बॉर्डरवाले पण कबूतर आहे, सगळं दाखवतो.
ठीक आहे, चालेल चला. त्यांचे बॉर्डरांमधले हे गोल्डन म्हणतात, गोल्डन वाले बा, डोळे बा कसे त्याचे.
गोल्डन कबूतर हे आपले घरचे पट्टे.
हम्म म्हणजे यांचे आई बाप आणले होते तुम्ही, यांचे पट्टे निघाले.
हो, यांचे आई बाप आपले होते. आपले मुंबईवाले तुम्हाला लास्ट टाइम बोललो ना, आता मुंबईवाले त्याचीच टाकले होते.
हा हा मुंबईवाले त्याला बाधी पाठवले त्यांनी.
आपला भाऊ येतो तो दरवर्षी आपल्याला शर्यत लागली कबूतर त्याच्याकडे असले तर ठीक, नाही तर साठ सत्तर हजार रुपयाचे कबूतर नक्की येतात आपल्याला त्याच्याकडनं बनवायला.
हम्म अरे बापरे, हे बघ त्याचा जोडा मस्त, हे मस्त आहे खूप सर.
एकदम घरचे संबंध आहे आपले. त्यांचे मित्र युसुफभाई म्हणून कोणीतरी मुंबईवाले, त्यांच्याकडनं ते दहा दहा हजार रुपये जोड्याने घेऊन चार जोडे पाठवले होते त्यांनी.
हम्म हम्म अरे बाप, यांचा कसा टायमिंग होता आता आपल्या इकडे भेटलेला मारांमध्ये?
त्यांचे हे पठ्ठे भाऊ संध्याकाळपर्यंत बसले.
<laughs>
आणि मारामध्ये मी सांगितलं ना आता लास्ट टाइम, त्या मारामध्ये ते टिकले नाही आपल्याकडे.
हा टिकले नाही. हा नाही तर संध्याकाळची यांची यांची हम्म
नाही आई यांची हे पण उडता, हे पण उडलेले आपल्याकडे, पण कत्री करून ठेवले खाली. त्यांचा वाला एवढं उडान देऊन पण जर आपल्याकडे जर ते कामाच्या वेळी म्हणजे शर्यतीच्या वेळी थांबत नसेल तर मग त्यांना उडवलेलेच नाही ते.
हम्म हम्म त्याच्यामुळं खानामध्ये शॉक करून दाखव चला यांचा. नाही बघा खानाचा एकदम खुंकार गोल्डन. हम्म
हे एक कबूतर आहे बॉर्डरवाल्यांमधला आपला.
हे बघा मित्रांनो, शौर्य म्हणतो आपल्या इथं आहे ना यांना,
हम्म आपण शिवरे म्हणतो.
आणि बॉर्डरवाले यांच्या यांच्यामधले.
हा, हे डबवाले बोलता काही जण आपल्या इकडे, काही बोलता कसुरी बोलता यांना.
हम्म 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 हे बघा.
कसुरी म्हणजे लाल डोळ्यावर असतात. आता कोण काय बोलतो कोण काय बोलतो, प्रत्येकाची कबूतरबाजी वेगळी आहे.
हम्म प्रत्येक ठिकाणी प्रत्येक एक जण नाव वेगळं वेगळं बोलतो भाई, पण ज्याला समजायचं तो समजून जातो कशी कबूतर आहे काही नाही. उडान महत्वाची.
हे उडवलेले रिझल्टेड कबूतर आहे, पण घर वापसी नसल्यामुळे आपण यांना
हम्म याला आपण क्रॉस मारेल का आपल्या गावरांमध्ये का कसे?
नाही आता ओरिजिनल ठेवलेले आहे ते.
नाही. हा
जेव्हा बघू नंतर आहे आपल्याकडे काही कबूतर क्रॉस मारण्यासारखे, मग लावू त्यांना लाईनला बरोबर.
हा
नर होता,
हा ना रे.
नर या.
अरे बापरे, केवढासा न रे. ही त्याची मादी का?
हो माझी.
हे मला वाटलं मादी का, एवढं म्हणजे छोटासा आहे एकदम. साईडला साईजला एकदम छोटे राहते ना, एकदम बिट्टी साईजचे.
हम्म ही आत्ताची पट्टी तयार झालेली, अजून अजून मानेची तिचीवाली जडत चालू आहे.
हम्म मध्ये येईल.
आत्ताची तयार झालेली पट्टी.
हम्म ओके, असे जडमध्ये, त्याच्यामुळे एवढं काय दाखवत नाही आपण.
टेडी टेडी.
हम्म, मस्त लुकमध्ये.
तर याच कबुतरामध्ये क्रॉस मारलेले पण कबूतर आहे आपल्याकडे, ते पण दाखवतो तुम्हाला.
हम्म, ही त्यांच्या क्रॉस मधले काढलेले. हे बघा, मस्त.
मादी बॉर्डरवाली कसुऱ्यांमधली आणि नर आपला कलपट, नाशिकचे गावरान कलपटांमधला एक नर आहे.
बॉर्डर वाल्यांमध्ये कलर नाही निघत, पण कसे कलर पण किती खूपसूरत निघालाय मस्त लाल मध्ये थोडा.
यांचा रिझल्ट चांगला आहे, घर वापसी पण चांगली आहे. वेळ आली अजून उडले तर काढू चांगले अजून आपण भरपूर.
मेन तेच पाहिलं भाई. <laughs> तेच ना.
कोणती आता दोन वर्ष झाले तेव्हा ही मादी पकडलेली आपण.
हम्म, कोणाची काय व्हिडिओ मध्ये समजून जाईल त्याला.
हा, दोन्ही पण वर्ष उडलेली आहे आपल्याकडं आणि चांगली उडती. ते दाखवायचं कारण असं की तिचं एकदा स्टँडिंग बघा फक्त.
तुम्ही काय हा ना, काय तुम्हाला खबर लागली कोणाची आहे काय तो?
नाही कोणाचं काय माहिती नाही. एकदा बघा तिचे पाय बघा, चालायचे ऍक्शन.
अरे बापरे. <laughs>
पुष्पा
एक वन नाही होत.
हे बघा, थोड्या पायात हे ती मादी पण चांगली उडलेली. काय बघा मित्रांनो, असा यांचा आहे कबूतर यांचे. त्यांचं एक आपण आता फक्त जिवलग कबूतर अड्ड्याची शान, त्याचा एक शॉक करू फक्त. तर म्हणतोय म्हटलं आता तुमच्या अड्ड्याची शान दाखवा एक, कारण की प्रत्येक ठिकाणी एक कोणी ना कोणी शान असतो की त्याचा अड्डा म्हणजे त्याच्या नावावरती अड्डा चालतो नाही का. बस त्याच्या शेवटी एक शॉक करवा नाही का आता. हे बघा मित्रांनो त्यांच्या अड्ड्याचं. चला आता यांचा मस्त शॉक दाखवतो. हे बघा तो नर, अरे बापरे डोळे बा त्याचे, मला रिंगा बिंगा म्हणतात ते बा. आणि त्याची मादी हे बा जोडात कसा आहे. तर मग बंटी भाई कसा काय हिस्ट्री सांगायची आता?
या नराचं नावच अंधार आहे डायरेक्ट.
अंधार, अरे बाप.
हा, याचे बच्चे सेम नरासारखे निघता.
हम्म. अंधार. हे त्यांचा जिवलग कबुतरांमधला कबूतर आहे हा अंधार. रुबाब पण तसा भाई त्याचा, स्टँडिंग दाखवतो भाई, एकदम खतरनाक आहे नाही का.
ही त्याची मादी.
अड्ड्यावर आल्यावर पहिले त्याच्याकडेच बघतील भाई त्याची मादी नवडकी लाल आख मधली, तिची पण आख चांगली भाई. म्हणजे बघा मस्त तर्रेदार रिंगीवाले. ओके स्टँडिंग दाखव चाला त्याची. हे बघा मित्रांनो अंधार त्यांचा अड्ड्याचा सर्वात तगडा कबूतर नाही का, असा कबूतर आहे बा. मादी पण तशीच आहे, नर पण तसाच आहे. अंधार. ओके बाकीच्या त्यांनी कबुतरांचे शॉक दाखवतो. बघा, पेटी त्यांची नाही का.
तुम्हाला काय मागायचं?
हे बघा कबूतर कलपटांचे हे जरासा विषय हार्ड आहे यांचा, त्याच्यामुळे दाखवत नाही मी हे, त्याच्यामुळे. नाही तर काय, आणि ज्याला माहिती आहे ज्याला माहिती आहे कोणाची आहे काय, हे अशी कुठे भेटत्या फक्त एकाच ठिकाणी भेटत्या Nashik रोडमध्ये. हे काय कबूतर त्यांचे.
हे बघा. तर मित्रांनो, हे बघा त्यांचे सर्व कबुतरांची आता स्टँडिंग बिल्डिंग बघा, क्वालिटी कशी वाटते कबुतरांची बघा. आणि मला कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कशी वाटली ते. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओ आहे ना ग्रुपमध्ये असताल तर शेअर करत जा नाही का, बाहेरच्या लोकांना पण कळून द्या की आपले गावरान कबूतर Nashikचे कसे उडत्या आणि कसे कसे दिसत्या काय. कबूतर बघा कसे मित्रांनो, अँटिक एकदम कलरमध्ये पण. तर मित्रांनो, कोणी भाऊ आपल्या Nashikमधले कोणी पाहत असेल तर भाई नक्की आपल्याला कॉल बिल करा, आपण त्यांची व्हिडिओ बनवू. भाऊला पण आपण थोडंसं उजाळ्यामध्ये आणायचे आपल्याला नाही का Nashikचे कबूतरबाज, म्हणजे भरपूरसे अड्डेवाले किंवा काही कबूतरबाज जे जुने किंवा नवे, त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ बनवत जाऊ नाही का. आपल्याला आपल्या Nashikचे कबूतरबाजांना पुढं न्यायचं आहे, त्याच्यामुळं कोणी काय असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करून सांगत जा. बस चला मित्रांनो, तर आता व्हिडिओला एंड करू. तर कसे वाटले कबूतर काही नाही कमेंटमध्ये करून सांगा कसे काही नाही. नाही आपले अड्ड्याचे मालक आहे आणि आपले बंटी भाऊ आहे, Nashikवाले, Nashik रोडवाले सर्व ओळखता कोणी बंटी भाई. ते त्यांचे आता मिळून म्हणजे मित्राचं मित्रच आहे त्यांचे, ते शॉक करताय मिळून नाही का. तर बा कसं वातावरण आहे काही नाही. चला भेटूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.